श्रीराम. नमस्कार भाविक श्रोते हो. आज 22 जानेवारी 2024 आज अयोध्या येथे श्रीराममूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होत आहे. अतिशय अभूतपूर्व असा हा सोहळा भव्य दिव्य प्रमाणात साजरा होत आहे, संपन्न होत आहे. आणि आजच्या या अतिशय शुभ दिनी आपल्या ह्या रामकथा सप्ताहातील रामराज्याभिषेकाचा भाग प्रसारित होत आहे. आणि त्याचबरोबर आपला हा रामकथा सप्ताह जो 3 जुलै 2023ला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरू झाला होता, तो आजच्या या अत्यंत शुभ दिनी संपन्न होत आहे. आणि ही सर्व आपल्या प्रभू रामरायांचीच कृपा आहे. तर आपला रामराज्याभिषेकाचा सोहळा अनुभवण्यासाठी आपण अयोध्येला जाऊया. मी निघाली आहे, आपणही चला माझ्यासोबत. कुठे? अयोध्येला. आणि ही आली अयोध्या नगरी. अतिशय सुंदर प्रकारे अयोध्या नगरी सजलेली आहे, जशी आज सजलेली आहे तशीच. आणि अयोध्येमधील प्रत्येक दारादारांवर, प्रत्येक घराच्या दारावर गुढ्या तोरणे उभारलेली आहेत. प्रत्येक घरांसमोर सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. संपूर्ण अयोध्येमध्ये मंगलवाद्यांचे मंजूळ नाद निनादत आहेत, मंजूळ सूर घुमत आहेत. आणि संपूर्ण अयोध्येतील वातावरण कसे आहे? तर संपूर्ण अयोध्येतील वातावरण जसं आज आहे, उत्साहाचे, आनंदाचे, मांगल्याचे, प्रसन्नतेचे असे हे वातावरण असलेली ही अयोध्या नगरी आहे. वसिष्ठ ऋषींनी रामप्रभूंच्या राज्याभिषेकाची तयारी अतिशय सुंदर प्रकारे केलेली आहे. सर्व ऋषीमुनींना, देवगणांना, नृपती भूपती सर्वांना आग्रहाचे निमंत्रण पाठवलेले आहे. आणि सर्व ऋषीमुनी, देवगण, नृपती भूपती सर्वजण प्रभू रामरायांचा राज्याभिषेकाचा सोहळा अनुभवण्यासाठी अयोध्येत उपस्थित झालेले आहेत. आणि आता तो राज्याभिषेकाचा क्षण जवळ आला आणि रामप्रभू आणि सीतामाता यांना मंगल स्नान घालण्यात आले. त्यानंतर त्यांच्याकडून यज्ञयाग करून घेण्यात आला. आणि त्यानंतर अतिशय सुंदर प्रकारे सजवलेल्या रथामध्ये प्रभू श्रीराम आणि सीतामाता विराजमान झाले आहेत. आणि आता ही रथयात्रा निघाली आहे. संपूर्ण अयोध्येमधून ही रथयात्रा फिरत आहे. आणि ह्या रथयात्रेमध्ये अयोध्येतील सर्व प्रजाजन अतिशय सुंदर प्रकारे नटून सजून आनंदाने त्या रथयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि सुंदर प्रकारे अशी रथयात्रा निघालेली आहे. आणि आता ती रथयात्रा आली आहे कुठे? राजप्रासादामध्ये. राजप्रासादामध्ये प्रभू श्रीराम आणि सीतामाता यांचा रथ आल्यानंतर ऋषीमुनींनी अतिशय आनंदाने वेद मंत्राच्या घोषात प्रभू श्रीराम आणि सीतामाता यांचे स्वागत केलं आहे. सुवासिनींनी त्यांचं औक्षण केलं आहे. आणि त्यानंतर सीतामाता आणि रामप्रभू हे एका रत्नजडित अशा राजसिंहासनावर विराजमान झालेले आहेत. आणि त्यानंतर वसिष्ठ ऋषी आणि इतर पुरोहितांनी विधीपूर्वक वेद मंत्रांच्या घोषात इक्ष्वाकू कुळाचा राजमुकुट जो पूर्वी राजा मनु, दिलीप, सगर, अंशुमन, रघु, अज, दशरथ इत्यादी महान राजांनी जो राजमुकुट आपल्या मस्तकावर परिधान केला होता, तोच राजमुकुट वसिष्ठ ऋषी आणि इतर पुरोहितांनी वेद मंत्रांच्या घोषात प्रभू रामरायांच्या मस्तकावर विराजित केला. प्रभू रामरायांनी तो राजमुकुट आपल्या मस्तकावर धारण केला आणि प्रभू रामरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. आपले प्रभू रामराया अयोध्येचे राजा झाले. बोला Jai shri ram. आणि सर्वत्र अयोध्येमध्ये आनंदी आनंद झाला. देवांनी पुष्पवृष्टी केली स्वर्गातून, गंधर्व गायन करू लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या. अयोध्येतील सर्व प्रजाजन अतिशय आनंदी झाले आणि या सृष्टीवर रामराज्य उतरले हो. आणि भाविक श्रोते हो, इथे आपला हा रामकथा सप्ताह संपन्न होत आहे. माझ्या या रामकथा सप्ताहाला प्रभू श्री रामरायांचे कृपाशीर्वाद अतिशय पूर्णतः प्राप्त आहेत आणि तुम्हा भाविक श्रोत्यांचे प्रेमही प्राप्त झाले. हे प्रेम असेच राहो. काही चुकले माकले असेल तर मला क्षमा करा आणि जे काही चांगले आवडले असेल ती सगळी प्रभू रामरायाची कृपा आहे. आज इथेच थांबते. अजून नवीन भाग घेऊन, भागवत कथा वगैरे घेऊन पुढच्या वेळी आपल्या सेवेत सादर होईल. आज इथेच निरोप घेते. बोला Jai shri ram.